देवेंद्र फडणवीस यांची विधीमंडळाच्या गटनेतेपदी निवड झाल्यानं भाजप कार्यालयासमोर कार्यकर्त्यांचा जल्लोष. शपथविधीसाठी जालन्यातून 5000 कार्यकर्ते मुंबईकडे होणार रवाना, जिल्हाध्यक्ष बद्रीनाथ पठाडे. भाजप कोर कमिटीच्या बैठकीत देवेंद्र फडणवीस यांची विधिमंडळाचे गटनेते म्हणून निवड करण्यात आली आहे. त्यामुळे आता महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाल्याचं जवळजवळ निश्चित झालं. या पार्श्वभूमीवर जालन्यात आज दिनांक 4 रोजी बुधवारी दुपारी 12 वाजेच्या सुमारास भाजप कार्यालयासमोर पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या वतीनं फटाके फोडून व एक दुसऱ्यांना पेढे भरवून जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी कार्यकर्त्यांच्या वतीनं जोरदार घोषणाबाजी करण्यात आल्या. महिला कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. उद्या 5 डिसेंबर रोजी देवेंद्र फडणवीस यांचा शपथविधी सोहळा होणार असल्यानं भाजप कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण असल्याचं दिसून येत असून फडणवीस यांच्या शपथविधीसाठी जालना जिल्ह्यातून 5000 कार्यकर्ते मुंबईकडे रवाना होणार आहेत.
2024 विधानसभा भारतीय जनता पार्टी महायुतीनं हे असं प्रचंड बहुमत आपले राज्याचे विधानसभा प्रमुख केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे यांच्या नेतृत्वाखाली व देवेंद्रजी यांच्या नेतृत्वाखाली जे अभूतपूर्व यश संपादन केलं, या यशाचं आज भारतीय जनता पार्टीच्या गट नेतेपदी आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची एकमताने निवड झाली आणि उद्या ते 5 वाजता मुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहे आणि जालना जिल्ह्यातून 5000 लोक, 5000 कार्यकर्ते शपथविधीला उपस्थित राहणार आहे. म्हणून सरी आम्ही आज भारतीय जनता पार्टीच्या वतीनं जालना शहरामध्ये फटाके फोडून, लाडू वाटून आनंद उत्सव साजरा केलेला आहे आणि आज आम्ही सर्वांनी मिळून देवेंद्र फडणवीस यांना हार्दिक शुभेच्छाही सुद्धा पाठवलेल्या आहे.
काय नाव आपलं?
बद्रीनाथ मारुती पठाडे, भारतीय जनता पार्टी जिल्हा अध्यक्ष, जालना.